संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. वाल्मिक कराड यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी. माझ्या भावाला न्याय द्या म्हणत धनंजय देशमुख यांनी गावातील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलनाला सुरुवात केली आहे. यावेळी गावकऱ्यांनीही पाण्याच्या टाकीला घेराव घातला आहे. मस्साजोग ग्रामस्थांचा पाण्याच्या टाकीखाली ठिय्या मारला आहे. दरम्यान पोलिसांनीही पाण्याच्या टाकीवर पोहोचण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत, तर दुसऱ्या पाण्याच्या टाकीवर चढून ग्रामस्थांनीही आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनादरम्यान धनंजय देशमुख यांची प्रकृती खालावल्याची माहिती कार्यकर्त्यांनी दिली आहे. आरोपींवर जोपर्यंत कडक कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन करणार आहे. टॉवरवर चढून आंदोलन करणार असल्याचे देशमुख यांनी प्रशासनाला सांगितले होते. मात्र आज आक्रमक होत धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवर चढून जीवन संपवण्याचा इशारा दिला. त्यामुळे पोलीस प्रशासनामध्ये खळबळ उडाली. पोलिसांनीही पाण्याच्या टाकीवर जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलीस पाण्याच्या टाकीवर आले तर आम्ही टाकीवरून खाली उड्या मारू असा इशारा कार्यकर्त्यांनी दिला आहे. याची दखल बीडच्या पोलीस अधीक्षकांनी घेतली आहे. दरम्यान सीआयडीची टीम देशमुख कुटुंबियांची भेट घेणार असून त्यांच्याशी चर्चा करणार आहे. त्यांनीही संतोष देशमुख प्रकरणातील आरोपींना तात्काळ शिक्षा देण्याच्या मागणीसाठी आंदोलन सुरू केले आहे. या ठिकाणचा पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून मनोज जरांगे पाटील हे या आंदोलनस्थळी दाखल झालेले आहेत व धनंजय देशमुख यांना विनंती करत आहेत की त्यांनी खाली उतरावे, परंतु धनंजय देशमुख आपल्या मागणीवर ठाम आहेत.